नमस्कार, Malhar Agro Farm हे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता जसं वातावरण बदलत आहे, बऱ्याच ठिकाणी खूप रानीखेत वगैरे ह्या आजारांवर चे दुष्परिणाम लक्षात येत आहे. भरपूर जणांचे मेसेज आलेले आहेत किंवा ग्रुपवरही बऱ्याच जणांचा तोच प्रॉब्लेम झाला आहे की पक्षींचे पंख खाली गळत आहे, आजारी पडलेत वगैरे, बरेचसे जे लक्षणं आहेत रानीखेतचे त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, पण ही लक्षणं लक्षात येतात. तर आता कसं आहे, रानीखेत वगैरे हे आजार असे आहेत ना की यांच्यावर आल्यानंतर उपाय नाही आहेत. आणि मी अगोदर पण सगळ्याच व्हिडिओमध्ये वारंवार तेच सांगत आलेली आहे की अगोदरच उपाय करा, नंतर उपाय करून काहीच फायदा होत नाही. कारण रानीखेत हा आजार असा आहे की एकदा जर आला तर ऐंशी ते नव्वद टक्के मॉर्टॅलिटी होते म्हणजे होते, किंवा कधी कधी शंभर टक्केही होते. ही रिअल फॅक्ट आहे, याच्यात खोटं काही नाहीये. बऱ्याच जणांना हे अनुभवही आलेले असतील. तर तुम्ही इतरांनाही जे अनुभवी कुक्कुटपालनवाले आहेत त्यांना जरी विचारलं तरी चालेल, किंवा इतरही व्हिडिओ बघितलं तर तेही तुम्हाला तेच सांगतील, किंवा कुठल्याही ग्रुपवर तुम्ही गेले तर तेही तिथे इन्फॉर्मेशन हेच देतील की रानीखेत ह्या आजारावर नंतर उपाय नाहीये. आणि हे लक्षणं बारीक बारीक आता बघा, तुम्ही जर कुक्कुटपालन करत आहात तर तुम्हाला थोडेफार काही पॉइंट्स लक्षात यायला पाहिजे, आजार ओळखता यायला पाहिजे की हे लक्षणं कुठल्या आजाराचे आहेत वगैरे म्हणून. फक्त उगाच कुक्कुटपालन करायचं म्हणून करू नका, मी अगोदरही सांगितलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की आजचा विषय आपला काय आहे, तर आजचा विषय सगळ्यात महत्त्वाचं आर टू बी ह्या लसवर आहे. आर टू बी he vaccine अशी आहे की जी बऱ्याचशा आजारांपासून पक्ष्यांना वाचवू शकते. जसं आपण लासोटा गंभोरा देत असतो त्याच प्रकारे ही पण लस द्यायची असते. आता ही लसही तेवढीच पॉवरफुल आहे. ही लस दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी होणार नाहीत, बऱ्याचशा गोष्टींना प्रॉब्लेम क्रिएट होणार नाहीत, म्हणून ही लस आवर्जून देऊन घ्या प्रत्येक पक्षाने. आणि ही सवय करून घ्या की लसीकरण करणं वगैरे वारंवार, दुसरं कोणीतरी येणार नाही तुमच्या शेडवर लसीकरण करायला, किंवा प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हणजे डॉक्टर अफोर्ड कर करू नाही शकणार की डॉक्टर I येईल मग तो लसीकरण करेल, तो कधी येईल कधी करेल, तोपर्यंत वेळ होऊन जातो. किंवा एक डॉक्टर आला म्हणजे त्याच्या मागे तो अजून चार पाच आजार घेऊन येतो, कारण तो एका दिवसात कितीतरी शेडवर फिरलेला असतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी थोडंसं लक्ष द्या. आणि R two B vaccine, R two B vaccine ही जो रानीखेत आजार आहे याच्यावरची आहे, किंवा तुम्ही हा आजार येऊ नये म्हणून ही वॅक्सिन तर करतच आहात, पण जर कुठला नवीन पक्षी तुम्ही अडल्ट पक्षी आणताय शेडवर, मोठा पक्षी आणताय, ब्रीडर्स आणताय डायरेक्टली, तर त्याला तुम्ही शेडवर आल्या आल्या त्याच दिवशी वॅक्सिन करून घ्या.
किंवा त्या दिवशी जर लांब प्रवास करून पक्षी आला असेल तर दोन दिवस थांबा, त्याचा थकवा निघू द्या, गुळपाणी वगैरे द्या दोन दिवस प्यायला, आणि त्याच्यानंतर मग ही वॅक्सिन करून घ्या. आणि वॅक्सिनचा नियम तर मी अगोदरही सांगितलेला आहे, लासोटाचे जे वॅक्सिनचा व्हिडिओ बनवला आहे त्याच्यात परत सांगते की वॅक्सिन ही नेहमी संध्याकाळी किंवा सकाळीच करायची. आणि हो, वॅक्सिन आणताना मेडिकलवरून जेव्हाही तुम्ही वॅक्सिन आणणार तर तेव्हा बर्फातच आणा, कारण ते जीवाणू विषाणू असतात जे आपण पक्ष्यांच्या शरीरात सोडतो, तर त्याच्यामुळे ते जिवंत राहायलाच हवे. काही अर्ध मेलेले असतात, काही मेलेले असतात, काही जिवंत असतात, अशा प्रकारचे ते विषाणू जीवाणू असतात, त्यांना शरीरात सोडायचं असतं. जसं काही कोरोनाच्या काळामध्ये आपण जी लस घेत होतो ती लस म्हणजेच जीवाणू विषाणू होते की कोरोनाच्या जे व्हायरस होता त्याला मारण्यासाठी आपण जीवाणू सोडत होतो, तर त्याच प्रकारे आहे. आणि आर टू बी ही लस लासोटा ह्या वॅक्सिनची बूस्टर डोस आहे, एवढं पण लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल ही कधी द्यायची, काय द्यायची, तर कधीपासून सुरुवात करायची वगैरे, बऱ्याच जणांचे भरपूर म्हणजे ज्यांना माहिती नसतं त्यांना खूप प्रश्न पडतात, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की आठ आठवडे म्हणजेच दोन महिन्यांच्या वरच्या पक्ष्यांना द्यायचे, खालच्या पक्ष्यांना तुम्हाला द्यायचं नाही, कारण खालच्या दोन आठवड्याच्या खालच्या पक्ष्यांना ऑलरेडी तुम्ही त्यांच्या पिरियडनुसार वॅक्सिन केलेली असते किंवा काही गोष्टी दिलेल्या असतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला वॅक्सिन करत असताना ही गोष्ट लक्षात ठेवायची की आर टू बीची लस तुम्हाला दोन महिन्याच्या वरच्या पक्ष्यांना, अडीच महिने झाले चालतील, तीन महिने झाले चालतील, पण त्याच्या खालच्या पक्ष्यांना देऊ नका. मग काय होतं की बरेचसे रिॲक्शन दिसायला येतात कमी वयात जर दिले तर. आपणच स्वतःहून आपलं नुकसान नाही करून घ्यायचं, त्याच्यामुळे वॅक्सिन वेळेवर करा. आता तुम्ही म्हणाल की वॅक्सिनच प्रत्येक गोष्टीला का करायची, तर वॅक्सिन याच्यासाठी करायची. आता अगोदर सारखं वातावरण नाही राहिलेलं. अगोदर उन्हाळा उन्हाळ्याच्या वेळेसच राहायचा, पावसाळा पावसाळ्याच्या वेळेसच यायचा, थंडी पुरेशी असायची. आता तसं नाही, आताचं वातावरण इतकं चेंज होत असतं की आता उन्हाळ्यातही पाऊस येतो, थंडीतही पाऊस चालू असतो, कधी कधी तर पावसाळ्यातही एखाद्या दिवशी इतकं ऊन असतं की असं वाटायला लागतं की उन्हाळा आहे. आताचं वातावरणाचं काही खरं राहिलेलं नाही, कधीही टेम्परेचर चेंज होत असतं, दिवसा दमट वाटते, रात्री पाऊस येतोय, कधी थंडी वाटते असं. तर मानवाला हे सहन करणं खूप सह कठीण आहे. तर मग ते जर पक्षी आहेत, पक्ष्यांना तर प्रॉब्लेम होणारच आहे, त्याच्यामुळे ही लस देऊनच घ्या. ते कसं आहे, मी बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही अगोदर जे घरगुती उपाय आहेत ते करत राहा. अशा वातावरणामध्ये जर गार वातावरण झालंय तर कंटिन्यू तुम्हाला स्वच्छता ठेवणं, स्वच्छता तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे मी वारंवार सांगते की स्वच्छता ठेवा, खाण्यापिण्याचे भांडे स्वच्छ ठेवा, जागा स्वच्छ ठेवा.
परत लसूण पाणी देत राहा, काय प्रॉब्लेम होणार आहे नंतर. म्हणजे डोक्याला टेन्शन लावून घेण्यापेक्षा किंवा डोळ्याच्या समोर पक्षी मरतायत ही अवस्था बघण्यापेक्षा तर हे खूपच छान आहे ना. लसीकरण कराल नाही कराल ही दोन नंबरची गोष्ट आहे, पण मी तर सांगितलं की आताच्या वातावरणात आणि अगोदरच्या वातावरणात खूप फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे पक्ष्यांना हे छोटे मोठे प्रॉब्लेम होत राहतील. छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्समुळेच मोठे प्रॉब्लेमही क्रिएट होतात, कारण पक्षी छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्समुळे कमकुवत झालेले असतात, कमजोर झालेले असतात. तर मग ते जर अगोदरच कमजोर असतील तर मग त्यांना दुसऱ्या व्याधी लवकर लागतात. त्याच्याचमुळे ह्या काही गोष्टी पाळणं खूप गरजेचं असतं. तर अगोदर चालायचं ते वॅक्सिन नाही केली तरी, पण आताची गोष्ट तशी नाही, किंवा कुठलेही मेडिसिन्स नाही दिलं तरीही चालायचं. आणि अजून एक गोष्ट पण असते, जर तुम्ही छोट्या प्रमाणात कुक्कुटपालन करत असाल, फक्त गल्ली बोळ्यात छोटेसे दहा पंधरा, तर काही हरकत नाहीये. पण मग तुम्ही जर पन्नासच्या वर पक्षी सांभाळताय, पन्नास पक्ष्यांच्या वर जास्त, बऱ्याच जणांकडे तर हजारोंच्या गणतीने, तर मग तर तुम्हाला वॅक्सिन करावीच लागेल. कारण जसं आपण कोरोनाच्या वेळेस बघितलं की सगळेजण गर्दी करू नका हा एक रूल्स होता, कारण का एकमेकांमुळे एकमेकांना इन्फेक्शन होतं. एक आजारी पडला म्हणजे कुठलाही व्हायरस पसरायला वेळ लागत नाही, आणि काही व्हायरस हे श्वसनाद्वारे फार फास्ट पसरतात, त्याच्यामुळे मॉर्टेलिटी खूप जास्त होते आणि आपल्याला लक्षणं तेव्हा कळतात जेव्हा ते खूप जास्त झालेले असतात, आणि तेव्हा कुठलाही उपाय करता येत नाही, कुठलाही उपाय करता येत नाही. म्हणून मग वॅक्सिन करून घ्या. आता तुम्ही म्हणाल ही वॅक्सिन कशी करायची, काय करायची, तेही मी तुम्हाला सांगते. आपण वॅक्सिन तर बर्फातच आणायची आहे, थर्मास एक घेऊनच ठेवा, थर्मासमध्येच बर्फ टाकून वॅक्सिन आणायचीही आणि तशीच शेडवरही न्यायची, घरात फ्रीजरमध्येच ठेवायची. तर ह्या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचंच आहे. आणि दुसरं म्हणजे वॅक्सिन फोडल्यानंतर दोन तासाच्या आत तुम्हाला यूज करायची, ती परत वापरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकत नाहीत. हे सेकंड, कारण भरपूर जणांचे हेच मला म्हणजे कमेंट होते लासोटानंतरही, मग आम्ही उरलेली ठेवून देऊ का फ्रीजमध्ये, मग ती यांना चालेल का त्यांना नाही चालत. ती एकदाचं फोडलं आणि दोन बॉटल्स असतात, एक लिक्विड असतं त्याच्यात आणि एक पावडर फॉर्ममध्ये असतं, ते दोघं मिक्स करायचे असतात. आणि ते दोघं मिक्स केल्यानंतर तर तुम्ही त्यांना परत म्हणजे उरवून परत ठेवून द्याल आणि परत वापराल असं नाही करू शकत, कारण कसं आहे मेडिसिन्स आहेत, रिॲक्शन होतात, त्याच्यामुळे असे रिस्क घेऊ नका. सेकंड, हे इंजेक्शन तुम्ही पंखाखाली, पक्ष्यांच्या पंखाखाली पोटाला किंवा गळ्याला देऊ शकतात. सहसा करून पंखा खालीच देतात. तर आता देण्याचं प्रमाण देण्याचं प्रमाण असं आहे की हे पॉईंट फाईव्ह द्यायचं असतं, म्हणजे एक जे इंजेक्शन असतं, सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ते एक एम एलचं असतं, तर तुम्हाला अर्धा एम एल द्यायचं आहे.
पॉईंट फाईव्ह तिथे लिहिलेले असतात. मी तुम्हाला इमेजही दाखवते की किती काय असं म्हणून. तर पॉईंट फाईव्ह तुम्हाला फक्त द्यायचे आहेत आणि फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की दोन महिन्याच्या वरच्या पक्ष्यांना द्यायचे. ही गोष्ट मी वारंवार याच्यासाठी सांगते की तुम्हाला कंटाळवाणं वाटेल, पण कुठलीही वॅक्सिन वयाच्या आत देऊ नका. तर तुम्हाला पॉईंट फाईव्ह द्यायचे आहे आणि कुठलाही पक्षी जर तुम्ही बाहेरून आणला तर लगेच देऊन घ्या. या काही गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, एवढ एवढंच म्हणजे पाळा आणि व्यवस्थित लसीकरण करत राहा, पक्षी व्यवस्थित सांभाळा, कारण खूप जणांचे अख्खेचे अख्खे शेड खराब होत आहेत, म्हणजे पूर्ण पक्षी मरतायत, खूप लॉस होतोय, अशामध्ये मॉरल डाऊन होतो आणि नुकसान कुणाला हवं असतं. नुकसान झाल्यानंतर माणसाचं मन कुठे ना कुठे दुःखीच होत असतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करत राहा, केल्याने काही नुकसान नाहीये. तर आणि देत दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी तुम्ही हे व्हॅक्सिन आर टू बीचं व्हॅक्सिन करून घेऊ शकता. दर दोन महिने तीन महिन्यांनी ही लस देऊनच घ्यायची, म्हणजे पक्षी आजारीच पडणार नाहीत. अगोदरच्या अगोदर त्यांच्यात इम्युनिटी बेस्ट असली तर प्रॉब्लेम होणारच नाही. तर चला, इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे म्हणजेच तुम्हाला आवडलेला आहे. तर लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि शेअरही करा, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा नवीन असाल तर. तर चला, जय जवान जय किसान जय छत्रपती शिवाजी महाराज.